नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. नाही तुझ्या जातीला इथे थार लाभला, नाही तुझ्या जातीला इथे थार लाभला. नर नारी होऊन जन्म इथे नांदला, नर नारी होऊन जन्म इथे नांदला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. वाणी संत महंताची नित्य आम्हाला सांगते, परमार्थी शिकवण ही संत कीर्तनी रंगते. जय हरी विठ्ठल, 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 जय हरी विठ्ठल. तोच वाज बयान मुस्लिमात साधला, तोच वाज बयान मुस्लिमात साधला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. छत्रपती शासन हे 18 पगड जातीचे, छत्रपती शासन हे 18 पगड जातीचे.
मावळ्यातही मुस्लिम स्वराज्य रक्षणाचे, मावळ्यातही मुस्लिम स्वराज्य रक्षणाचे. दरबारी राजांचा एक धर्म नांदला, दरबारी राजांचा एक धर्म नांदला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. देश रक्षणासाठी जिद्द सैनिकांची, देश रक्षणासाठी जिद्द सैनिकांची. कुठली जात कुठला प्रांत आहुती प्राणाची, कुठली जात कुठला प्रांत आहुती प्राणाची. बलिदान सीमेवरी जवान अमर जाहला, बलिदान सीमेवरी जवान अमर जाहला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. चला सारे एक होऊ कसुनिया कंबर, चला सारे एक होऊ कसुनिया कंबर. जगाच्या नकाशात घडवू एक नंबर, जगाच्या नकाशात घडवू एक नंबर. तिरंग्याची नवलाई ही दाखवू जगाला, तिरंग्याची नवलाई ही दाखवू जगाला. नका कर. वंदे मातरम, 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 वंदे मातरम. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. बलसागर भारताची ज्ञात आहे ख्याती, बलसागर भारताची ज्ञात आहे ख्याती. बंधुभाव तुम्ही ठेवा, जोडा नवीन नाती. बंधुभाव तुम्ही ठेवा, जोडा नवीन नाती. सुहास संगे कर जोडून जय हिंद बोला, सुहास संगे कर जोडून जय हिंद बोला. राम मंदिर बांधून झाले, राम राज्य आता तरी आणा. नुसता नको धिंगाणा, सारे एक होऊन जय श्री राम बोला. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की जय. श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. नका करू जाती भेद, नका करू जाती भेद, महान देश आपला, महान देश आपला. वंदे मातरम, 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 वंदे मातरम. भारत माता की, भारत माता की, भारत माता की
जय, जय. धन्यवाद वैशाली अंधारे समसापूरकर. अत्यंत सुंदररित्या मुजऱ्यापासून ते छक्कडपर्यंत सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. तुम्ही छानच सादर केला मुजरा, पण मी असं म्हणतो आमच्याच नजराने केला तुम्हाला मुजरा. शेवटी मी कलाकारांच्या विषयी एवढंच म्हणेन, शेवटची इच्छा आहे आमची, तुम्ही आमचं असंच गीत गावं आणि ते ऐकत ऐकत आम्ही वैकुंठाला जावं, आम्ही वैकुंठाला जावं. धन्यवाद. या सर्व कलावंतांचा सन्मान आदरणीय दिदी साहेबांच्या हस्ते होत आहे. कलाकारांना विनंती, सत्काराचा स्वीकार करावा.
वैशाली समसापूरकर, पूजा जावणे, राणी अंधारे, रेश्मा पवार, तृप्ती अंधारे, शुभांगी जोशी, मोनिका मुसळे, काजल कुडाळकर, सोनम सय्यद, नेहा अंधारे, आश्लिषा लाखे, संजना अंभोरे, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब शिंदे, धोंडीराम राऊत, माधुरी अंधारे, ढोलकीपटू नितेश जावळे, गोविंद धुमाळ, तबलापटू करण जावळे, पेटी मास्तर अर्जुन जावळे, पार्श्वगायिका प्राजक्ता महामुनी, कोरिओग्राफर योगेश देशमुख, थिएटर मालक सुरेखा पवार.